हॅलो मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Monika's kitchen मॅजिकमध्ये. हा आहे खुर्मा जो आठवडे बाजारामध्ये मिळतो. आमची आजी आमच्यासाठी हा खुर्मा आम्ही लहान असताना नक्की बाजारातून घेऊन यायची. हा बघा, आज मी ह्याला घरीच बनवले. याची रेसिपी खूप सोपी आहे. याला फक्त तीनच गोष्टी लागलेल्या आहेत. साहित्य याचं फक्त तीनच आहेत. हे बघा, आता तुम्हाला तोडून दाखवते किती नाजूक, किती सुंदर हा झाला आहे बघा. याच्या आतमध्ये पदर बघा किती छान सुटलेत. हा खूप छान होतो चवीला म्हणाल तर आतून हा मऊ असतो छान आणि ह्याचं साखरेचं वरचं कोटिंग खूप छान लागतं. हे बघा, अशा पद्धतीने हा एकदा बनवला ना की पंधरा दिवस डब्यामध्ये छान राहतो. हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा, खूप छान लागतो. हे बघा, अशा पद्धतीने खूप सुंदर बनतो हा खुर्मा. याची रेसिपी आज तुम्हाला मी सांगणार आहे. खूप सोप्या पद्धत आहे याची. हे बघ, इथे मी एक वाटी मैदा घेतला आहे. मी एकच वाटी इथे मैदा घेतला. याचं कारण असं की मी भरपूर वेळेस याचं बनवून म्हणजे झालं आहे माझं आत्तापर्यंत, त्याच्यामुळे मी इथे एक वाटी घेते फक्त दाखवण्यासाठी तुम्हाला. हे बघा, इथे मी आता दोन चमचे तूप घेणार आहे. हे पूर्ण तूप तीन चमचे आहे, पण इथे मी दोन चमच्याच्या आसपास घेणार आहे. आणि जर मला लागलं तर मी आणखी परत घेईन ह्याच्यामध्ये. हे आपल्याला चोळून चोळून मैद्याला छान तूप लावून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने छान याला लावलं ना की हे म्हणजे पदर जे असतात ना ते छान सुटतात आणि ह्याला बाइंडिंग छान येतं. अशा पद्धतीने हा छान मळून घ्यायचा. याचा हातामध्ये लाडू बनवल्याच्या नंतर हा बघा अशा अशा पद्धतीने हा एकजीव झाला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने याचा छान लाडू झाला पाहिजे. हे बघा, आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान मळून घ्यायचे. याला आपल्याला ना हलक्या हाताने मळायचे, ना की आपल्याला चपातीचं जे पीठ असतं ना त्या पद्धतीने खूप नाही मळायचं, फक्त एकजीव करायचे. यामध्ये जे आपण तुपाचं प्रमाण घातलं आहे ना, त्या तुपामुळे ह्या पदार्थाला खूप छान चव येते. असं नसतं की खूप सामान घातल्यामुळे काही पदार्थ खूप छान होतात, असं नाही. कधीकधी कमी साहित्यातही रेसिपी खूप छान होते आणि खूप खमंग होते. त्याच्यामुळे जास्त ना हे करता कमी साहित्याच्या रेसिपी नक्की मैत्रिणींनो ट्राय करायच्या. आणि त्यातलीच ही एक रेसिपी, यामध्ये फक्त तीनच साहित्य गेलेले आहेत आणि रेसिपी म्हणाल तर एकदम सुंदर अशी झालेलं आहे. हा पदार्थ खूप चवीला छान लागतो. आता तर हा वेळोवेळी आता आम्हीही बाजारात जात नाही, त्याच्यामुळे नाही भेटत. आम्ही लहान असताना ना आमच्या आठवडे बाजारात हा पदार्थ नक्की असायचा. इथं मी एक पेढा तोडून घेतला आहे, छान आता त्याला लाटून घेणार आहे.
छान पद्धतीने याला लाटायचं. इथं लाटल्याच्या नंतर याच्या आतमध्येही थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा, छान तूप लावलं ना की चपातीसारखं याच्यामध्ये म्हणजे असं तूप लावून याची घडीची पोळी करून घ्यायची. एकसारखं तूप सर्व बाजूने लावून घ्यायचं आणि याची अशी घडी करायची आणि छान हेही प्रेस करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने छान मस्त हा ना असं दाबून दाबून हे करायचा की त्याचे पदर असे छान तुपाचे हे झाले पाहिजेत. आता हे लाटून घ्यायचं, छान लाटायचं, हलक्या हाताने लाटायचं, खूप दाबून दाबून नाही लाटायचं. हलक्या हाताने लाटलं ना म्हणजे तेलात टाकल्याच्या नंतर याचे पदर छान सुटतात, त्यामुळे हलक्या हाताने लाटायचं अशा पद्धतीने. आता हे छान पीसेस कट करून घ्यायचे. खुर्मा हा लांब लांब असतो. मैत्रिणी, तुम्ही कधी आठवडे बाजारात गेलात का? मला खाली कमेंट करून सांगा. आणि माझा चॅनेल हा नवीन आहे, त्याच्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बघा, आता मी ते छान कट करून घेत आहे अशा पद्धतीने. तुम्ही मंडळी कधी खुर्मा खाल्ला आहे का? मला कमेंट करून सांगा. इथं मी कढई ठेवली. इथं तेल मी खूप गरम नाही करणार आहे, खूप कमी तेल मी इथे गरम करणार आहे. हे बघा, गॅसची फ्लेम एकदम कमी आहे. खुर्मा हा पांढरा शुभ्र असतो, पण हा छान तळले तळला गेला पाहिजे, नक्की याचा रंग चेंज झाला पाहिजे. जर गॅसची फ्लेम आपण जास्त ठेवली तर याचा रंग चेंज होऊ शकतो आणि मग कुठेतरी तो आपण शंकरपाळी जी असते ना त्या पद्धतीचं हे होऊ शकतं. त्यामुळे इथे फ्लेम ही कमी ठेवायची. ह्या खुर्म्याला टच करण्याची ग चम्मच वगैरे लावण्याची काही एक गरज नाही आहे. याचे पदर छान सुटले की हा हलका होतो आणि हा तेलाच्या वर येतो छान. हे बघा, आता तुम्ही ह्याला छान हलवून घेऊ शकता, छान हलवायचं याला. इथे बघा अशा पद्धतीने. तोपर्यंत याला हलवायची काही गरज नाही. इथे कुठेच मी फ्लेम जास्त केली नाही. मी तुम्हाला वेळोवेळीच सांगते की आपल्याला हे कमी गॅसवर तळायचं आहे. गॅस कुठेच फास्ट नाही करायचा. ही रेसिपी खूप मोठी नाही आहे, छोटी आहे, त्याच्यामुळे कमी फ्लेमवरच बनवायची. इथं मी अर्धा कप पाणी टाकते. हे बघा, आणि इथे मी एक वाटी मैदा घेतला आहे, त्याच्यामुळे मी एकच वाटी साखरही घेणार आहे. हे बघा, आणि हा साखरेचा पाक आहे ना, ज्यावेळेस थोडासा पातळ असतो त्याच वेळेस हा खुर्मा त्यामध्ये घालून घ्यायचा की त्यामध्ये म्हणजे जे खुर्म्याच्या आतलं मॉइश्चर असतं तेही छान टिकून राहतं आणि साखरेची कोटिंग ही छान त्याला बसते अशा पद्धतीने.
हे बघा, इथं मी एक बॅच तळून घेतली आणि दुसरं हे टाकले मी. बघा, आता हे मी छान काढून घेणार आहे. ते बघा, याचा रंग बघा. आता बघा, आता हे मी छान ह्याच्यामध्ये हलवून घेणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल thank you.